बोलता का तुम्ही बोला बोला बरं काय करायचं बोला ना
हा तर ना
चालय चालला रे
शेठ अ शेठ क्या कर रहा फिर बोलता क्या क्या करने का ए, जोय मॅडम बोला फक्त बोला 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 फक्त बोला काय करायचं बोला काय करायचं बोला बरं बरं साडे अकरा साडे अकरा फायनल नाही ना मग पंचावन्न
चला विकासा रे बोला बोला फक्त हात घ्या ना पंचेचाळीस ना या अठ्ठेचाळीस हजार ना
टोपणे पाहिजे बरं पंचावन्न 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 नाही पंचावन्न पंचावन्न
पन्नास हजार द्या नाही बस होईल गे पन्नास एक्कावन्न द्या मग घ्या हो का?
पंचावन्न दिले आणि दिले आणि त्याला बोलायचं बोला तुम्ही बोलायचं काय करायचं याचे फायनल बोला बरं फायनल
चला एकावन्न हजार
बोला यांचं बोलो इनका बोलो
बोला बरं फायनल बोला फक्त
विकास कैलास पाटील यांनी घेतले
बरोबर
दिला तुम्ही दिला हवी हवी दिला आणि बरं काय करा ये ना ये ना ये ना सांग
किती वीस हजार
हा चोवीस हजार दे ना हवी दरे
एकवीस हजार हा
चला
या ना ग चला या जरा इकडे नाव घ्या
थांब जा रे
मित्रांनो चारही गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे झालेला आहे व्यवहार
हुई. हुई.
क्या बात आहे.
आणि झाला वर.
शेतकरी मित्रांनो चारही गोऱ्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे अण्णा कसा केला व्यवहार या इकडे
अण्णा व्यवहार कसा
आता आता आता
या
या इकडे
या. नाव सांगा नाव सांगा नाव सांगा
शेतकरी बांधवांनो या ठिकाणी चारही गोऱ्यांचा व्यवहार झालेला आहे अण्णा शेड यांचा गोऱ्यांचा
या इकडे उभे राहा सगळे
नाव सांगा नाव सांगा हो या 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 नाव सांगा
या अण्णा केला का व्यवहार
हे हे आपलं रत्नी पिपरी गावचे हा
नाही मंगरूळ पारोळा मंगरूळ
बरोबर हो.
त्यांचा काल फोन होता दादा आम्ही येतोय बस त्याला म्हणतो तुम्ही आमच्या नावावर आले ना तुम्हाला हजार भाडं सूट हा नावावर आले म्हणजे आपण हजार भाडं सूट होतो त्यांना हा यांना दिला दोन बरे त्यांना दोन दिले यांना एक दिला आणि तो एक यांना दिला हा चार रोख दिले काका रोख.
बरोबर हो हो. बरोबर बरोबर हो हो. ते दिले दोन एक नंबरचे बरोबर हो बरोबर चारही गोऱ्यांचा व्यवहार चांगला झालेला आहे बरोबर आपल्या नावावर आले व्यवहार चांगला केलेला आहे बरोबर तीस एकवीस हजार बरोबर व्यवहार चांगला
एकावन्न एकावन्न तीस एकवीस हो अशी गंमत आहे दादा
मित्रांनो व्यवहार एक नंबर झालेला आहे अण्णा चौधरी यांच्या जाणून
केलेला आहे मित्रांनो बरोबर.
हो.
कसा वाटला तुम्हाला व्यवहार अण्णाचा
चांगला वाटला चांगला अण्णा
व्यवहार चांगला केलाय ना रोख कॅश व्यवहार आहे आपल्याला
हो कॅश कॅश
कॅश झालेला
बरोबर
रोख्यात दिले आम्ही.
त्यांना बोललो नाकर आणले होते आता पुरे वरे दिले हो नाही बाजार म्हणजे साहेब आपलं गिरीक चांगलं आहे आपलं काम भारी सगळं भारी हा आपण ठेवत नाही फक्त बस आपण ठेवत नाही आलं म्हणजे थाप राहते आपली हा
अण्णा किती गोरे आणले होते आपण आज बरोबर. पूर्ण दिले गेले आज आजचा बाजार चांगला होता आपल्यासाठी आपल्यासाठी बाजार चांगला असतो बरोबर बरोबर. असं आहे सर्व एक नंबर बरोबर. अजिबात नाही शंभर टक्का बरोबर
कमी जास्त करून देऊन टाकता
समर्थ कृपा राहते दुसरं काही विषय नाही बस समर्थ कृपा फक्त बस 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 एवढं फक्त बस पैसे कमावचे नाही दोन मध्ये नफा कामाचा दोन मध्ये म्हणतो कामाचे फक्त बस हा ईशा फक्त तो दादा आपला
शंभर टक्का बस बस बस. शेतकरी आपल्या नावावर येतात परत नाही अजिबात बरोबर. अजिबात नाही बरोबर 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 मित्रांनो व्यवहार चांगला झालेला आहे गोऱ्यांचा चारही गोऱ्यांचा व्यवहार चांगला केलेला आहे पाहू शकता गोरे एक नंबर क्वालिटी.
हो चार दिले ना सर अरे पागल.